मंठा शहरात सार्वजनिक ठिकाणी सार्वजनिक शौचालय व मुतारी बांधकाम करण्यात यावे असे निवेदन संभाजी ब्रिगेडच्या वतीने मंठा नगरपंचायतला देण्यात आले आहे. मंठा ग्रामपंचायतचे नगरपंचायतमध्ये रूपांतर होऊन जवळपास सात ते आठ वर्ष पूर्ण झाले आहे, तरी देखील अद्यापपर्यंत आपल्या नगरपंचायतकडून शहरात सार्वजनिक शौचालय व मुतारी बांधकाम करण्यात आले नाही. शंभर खेड्यातून शासकीय कामकाज, खरेदी विक्री, दवाखाना, शाळा, महाविद्यालय इत्यादी कामासाठी नागरिक, महिला येत असतात, परंतु शहरात एकाही ठिकाणी सार्वजनिक शौचालय नसल्याने नागरिकांचे हाल होत आहेत. लवकरात लवकर सार्वजनिक शौचालय व मुतारी बांधकाम करण्यात यावे, अन्यथा संभाजी ब्रिगेडच्या वतीने मोर्चा काढण्यात येणार आहे असे या निवेदनात म्हटले आहे. यावेळी संभाजी ब्रिगेडचे झोल आसाराम सखाराम, वायाळ सुरेश गणेशराव, हिवाळे अशोक प्रकाशराव, वायाळ योगेश भगवानराव, वाघमारे संतोष मुंजाजी, मानुरकर गोविंद नारायण आप्पा, खेत्रे आकाश शेषराव, उगले प्रदीप दत्तात्रय, खराबे विठ्ठल अंजीराम, जाधव एकनाथ कैलास यांच्या या निवेदनावर स्वाक्षऱ्या आहेत.